आज आपल्यामध्ये या ठिकाणी डॉक्टर अविनाश बारगजे सर अं, जे
आहेत आणि त्या लोकांना आपल्याला कधी आपण व्यासपीठ देणार आहे, तर हीच ती योग्य वेळ आहे असं मला वाटतं. ज्याने त्यामुळं आम्ही मागच्या वर्षी सुद्धा शालेय स्पर्धा इथं घेतल्या, या वर्षीच्या देखील, आणि त्या पलीकडे मी जाऊन सांगतो की आमचा असा प्रयत्न आहे की या वर्षीची राज्य शालेय स्पर्धा देखील जर प्रयत्नांना मिळाली, ती शासनाच्या हातात असते देणं, तर ते झालं तर ती स्पर्धा देखील पुढच्या एक दीड महिन्यामध्ये इथं होईल. तर लातूरचं जसं एक शैक्षणिक आता एक हे झालंय, शिक्षणाचं माहेरघर झालंय पुण्यानंतर, तर खेळात सुद्धा ते बरंचसं पुढं आहे आणि तायक्वांदो खेळातही ते त्याच लेवलला पुढे जावं, अधिक पुढे जावं असा आमचा प्रयत्न आहे. आणि नेताजी जाधव सरांसारखा एक उमदा तरुण या ठिकाणी काम करतोय, त्याला सर्व टेक्निकली नॉलेज आहे, पत्रकारितेमध्ये त्यांचे संबंध आहेत, सोशली त्यांचा टच आहे आणि या सगळ्या गोष्टी त्यांना आम्ही पाठबळ द्यायचं या हेतून आम्ही त्यांना या ठिकाणी स्पर्धा आयोजनाची जबाबदारी दिली. आता जर विचार केला तर मोठ्या क्लास वन अधिकारी झालेले आहेत, क्लास टू अधिकारी आहेत, क्लास थ्री आहेत, क्लास फोर आहेत. माझ्या स्वतःच्या माझ्या जिल्ह्यातून सांगितलं तर जवळपास साठ खेळाडू वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये आहेत, पोलीसमध्ये अधिकारी पदावर आहेत, काही सेल टॅक्स इन्स्पेक्टर इन्स्पेक्टर आहेत, काही आरोग्य खात्यात आहेत, पोलीस डिपार्टमेंटमध्ये मॅक्झिमम आहे. तर हे फक्त खेळाचे, ते खेळाडू खेळत असताना त्यांना कधी वाटलं नाही की यातून आपल्याला नोकरी मिळेल, परंतु समर्पितपणाने त्यांनी खेळ निवडलं आणि प्रामाणिकपणाने त्यांना रिझल्ट मिळाले. आणि हे कुठल्याही शिफारशीवर नोकरी मिळत नाही, तर हे गुणवत्तेवर मिळतात. तुम्हाला जो अधिकृत स्पर्धा ज्या असतात, ज्याला शासनाची डेफिनेशन आहे, अधिकृत स्पर्धा म्हणजे काय, ज्याला भारत सरकारच्या ऑलिम्पिक संघटनेची मान्यता आहे, त्याला भारत सरकारच्या क्रीडा मंत्रालयाची मान्यता आहे आणि असा भारतीय संघटनेने ज्याला मान्यता दिलेली आहे त्या संघटनेनं राज्यातल्या अधिकृत वर्षातील एक त्या गटाची स्पर्धा म्हणजे अधिकृत स्पर्धा जशी या ठिकाणी होतीये की वरिष्ठ गटातली दोन हजार चोवीस ची एकमेव आणि अधिकृत स्पर्धा असेल. या ठिकाणी कांस्य पदक जिंकलेला खेळाडू देखील नोकरीसाठी पात्र ठरतो. एवढं ह्या खेळाचं महत्व आहे आणि पाच टक्के आरक्षणाचं महत्व आहे. अनेकांचे कुटुंब त्यातून उभी राहिलेली आहेत आणि खेळ परंपरा जी आहे ते वाढवत आहे. हा विचार अजून कोणी काही विचार? म्हणजे मुलांचे आठ गट असतात, आठ वजन गट आणि मुलींचे आठ वजन गट असतात. तर प्रत्येक जिल्ह्याचे सोळाच खेळाडू निवडले, त्या ठिकाणी त्या वजन गटातला एक बेस्ट खेळाडू निवड प्रक्रिया होते त्याची जिल्ह्यात, ते इथे येऊन रिप्रेझेंट करणार, म्हणजे ही राज्यस्तरीय अजिंक्यपद स्पर्धा आहे. त्यामध्ये कुणीही खेळाडू डायरेक्ट येऊन खेळत नाही, त्यांना आम्हाला खेळायचे भाग घ्या, तर हे तशा प्रकारची स्पर्धा नाहीये. It is an official event. काय वयोगट हा सतरा वर्षावरील म्हणजे वरिष्ठ गट म्हणतो आम्ही त्याला, सिनियर, इंग्लिशमध्ये सिनियर चॅम्पियनशिप म्हणतो. सतरा वर्षाच्या खालचे खेळाडू कुणीही त्यामध्ये सहभागी होऊ शकत नाहीत. ज्याचा जन्म दोन हजार सात पूर्वी झालेला आहे, अगोदर सहा पाच चार असा, तर तेच त्यामध्ये पात्र ठरू.
हा ते चौदा ऑक्टोबरला पॉंडिचेरी राष्ट्रीय तायक्वांदो स्पर्धा होते वरिष्ठ गटाची ऑफिशियल. त्याला भारत सरकारचं फंडिंग असतं. भारत सरकार केंद्र अ, भारत सरकारच्या म्हणजे क्रीडा मंत्रालयाशी त्याला मान्यतेनं आणि आयोगाच्या मान्यतेनं ती स्पर्धा होते आणि त्या स्पर्धेमध्ये प्रत्येक गटातले आठ खेळाडू ऑलिम्पिक जे लेवलचे मॅचेस होतात त्यासाठी पात्र ठरतात. अशा प्रकारच्या त्या स्पर्धेसाठी हे खेळाडू पात्र ठरणार आहे. ही म्हणजे ऑफिशियल आकडा आहे आमचा. त्यामध्ये कधी कधी वयोगटात अ, म्हणजे एखादी कॅटेगरी खाली राहील, एखादा प्लेअर अचानक नाही आला काही, तर असे एक चार दोन खेळाडू कमी जास्त होतात. नाही तर चारशे ऐंशी खेळाडूंचं आमचं टार्गेट आहे, म्हणजे त्याचे वॅकन्सीज तेवढे आहेत. आणि आठ मुली, प्रत्येक गटातून एक खेळाडू निवडला जाणार. तो सेन्सरवर मॅचेस होतील आणि ते तुमच्या समोर तुम्ही पहा प्रॅक्टिकली कसं निवडलं जातो. त्याच्यामध्ये सांघिक पद्धतीचं नसतं किंवा टीम मध्ये कसं असतं तुम्हाला माहिती आहे, निवड समिती ठरवते हा खेळाडू बरा आहे याला घ्या, साहेबांचा फोन आलाय हा घेतला पाहिजे आपण, हा असा प्रकार नाहीये इथं. हे ते काय म्हणतात ना, हा ते अं, की तुम्हाला तिथे रिंगमध्येच परफॉर्मन्स द्यावा लागतो आणि जो विजेता असेल तो तिथंच घोषित होतो सर्वांच्या समोर पब्लिक.